अशा प्रकारे आपल्या चटणीचा मुटका तयार झालेला आहे. एकदम बाहेर अशी विकत मिळते तशी इथे आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सोलापुरी पद्धतीने बनवलेली झणझणीत खमंग अशी चविष्ट उपवासाची शेंगदाणा चटणी, अजिबात तेलाचा एक थेंबही न वापरता बनवलेली, चवीला एकदम मस्त लागते. तर बनवायला घेऊया. उपवासाची शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. अशा प्रकारे साल काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडेसे जिरे घेतलेले आहे आणि लाल तिखट. तर आता आपण हे भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया. तर हा खलबत्ता घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तर यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. आणि शेंगदाणे आपण आता वाटून घेऊया. तर खलबत्त्यामध्ये आपण आता हे शेंगदाण्याचं कूट करून घेऊया जाडसर. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण वाटून घेत आहोत खलबत्त्यामध्ये. तर अशा प्रकारे आबडधोबड वाटलेला आहे, आपण कुटून घेतलेला आहे शेंगदाण्याचं कूट. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे कुटून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. जिरे घेतलेलं आहे अर्धा चमचा, ते पण टाकून घेऊया शेंगदाण्याच्या कुटामध्ये. लाल तिखट घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे सर्व मिक्स केलेलं कूट आपण अजून एकदा खलबत्त्यामध्ये टाकणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. तर आपल्या चटणीचा मुटका होईपर्यंत आपल्याला शेंगदाण्याचं कूट वाटून घ्यायचं आहे. तर सर्व टाकून झालेलं आहे. तर परत एकदा आपण हे कुटून घेऊया सर्व.
तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण हे सर्व कूट तयार करून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण हे कुटलेलं आहे. तर यामध्ये मी अजून थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर मी अजून थोडंसं इथे लाल तिखट टाकणार आहे. काढून घेऊया ताटामध्ये. तर तुम्ही बघू शकताय, तर यामध्ये तिखट टाकल्यामुळे आणि सुंदर अशी छान अशी आपली चटणीला कलर पण आलेला आहे आणि मस्त दिसते. तर आता काय करायचं, तर एक या खलबत्त्यामध्ये थोडं थोडं घेऊन आपल्याला हे चटणी मुटका तयार करायचा आहे. तर याचा मुटका तयार करू आपण चटणीचा. तर हे आपल्याला एकदम बारीक करायचं नाही कूट याचा, तर जाडसरच ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय, तर अशा प्रकारे आपण हे कूट वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही चटणीमध्ये फरक बघू शकताय, कलर पण बघू शकताय. तर हे वाटून घेतलेलं आहे. तर बाकीचं पण हे वाटून घेऊया. तर हे काढून घेऊ आपण वाटलेलं. तर हे पण राहिलेलं आपण आता सर्व वाटून घेऊया. तर खलबत्त्यामध्ये केल्यामुळे चटणी अगदी आपली चविष्ट अशी लागते, खमंग लागते आणि शेंगदाणे पण असं मस्त खमंग भाजलेले आहेत. तर हे पण आपण आता वाटून घेऊया. तर आपली शेंगदाणा चटणी वाटून होत आलेली आहे.
तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपलं शेंगदाणा वाटून घेतलेला आहे. तर एकदम बारीक पण करायचं नाही किंवा मिक्सरला पण वाटायचं नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकताय. तर इथे बघू शकताय तुम्ही एकदम मस्त अशी आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी आता. तर शेंगदाणा चटणी करताना आपण इथे शेंगदाणे भाजताना तेल वगैरे काही टाकलेले नाही, तर मी तेल टाकून वगैरे काही भाजलेले नाही. तर तुम्ही बघू शकताय इथं मस्तपैकी आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. एकदम ओबडधोबड अशी वाटलेली, पेस्ट वगैरे काही केलेलं नाही. तर तुम्हाला याचा मुटका करून दाखवते. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपल्या चटणीचा मुटका तयार झालेला आहे. एकदम बाहेर अशी विकत मिळते तशी इथे आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त खमंग अशी. तर शेंगदाणा चटणी बनवताना शेंगदाणे भाजताना अजिबात तेल टाकायचं नाही. शेंगदाणे चटणीमध्ये शेंगदाणे तेलामध्ये भाजत नाहीत, कोरडेच भाजतात. तर अशा प्रकारे इथं मस्तपैकी आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण चटणी काढून घेऊया. एकदम मस्त अशी खमंग वास पण येतोय आणि इथं मस्त अशी आपली शेंगदाणा चटणी बनवून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण शेंगदाणा चटणी बनवून घेतलेली आहे. कलरला पण मस्त झालेली आहे आणि चवीला पण छान झालेले आहे. बनवून बघा. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी ओबडधोबड वाटलेली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. एकदम सोलापुरी पद्धतीने बनवलेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.